पाच पांडव त्यांच्याकडं पाच गावं तर दे म्हणून त्यांच्या त्यांच्या हक्कासाठी लढणं ह्याला हे म्हणून कृष्ण नीती समजण्यासाठी भगवद्गीता वाचा. म्हणजे तुम्हाला कृष्णाला 16,108 बायका असून बाल ब्रह्मचारी करता का, तर तो सर्वत्र नसलेला आहे आणि तिची परिपूर्ण अवतार आहे, त्याला मर्यादा नाही. रामाला जशी मर्यादा आहे तशी कृष्णाला मर्यादा आहे. म्हणजे अवतार घेतलेला आहे असं. आणि कृष्ण अवतारातच महाभारतातील भगवद्गीता सांगितलं. हा, त्यामुळं आपण निष्पाप जीव असतो का त्रास होतोय ना, त्यांना घालवण्यासाठी दुराती करा, काय तुमचं जे असेल ते मारू नका. आता मॉर्टिननं सुद्धा मच्छर मरत नाही, बेशुद्ध होऊन पडते ते, बरोबर आहे ना? आता मी बघितले, होय, मॉर्टिन लावलं नाही, ती बेशुद्ध होऊन पडतात, मरत नाही ती. पण ती लाईटचं नवीन निघले की नाही, ठाय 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 करते, फाट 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 सगळं घाब होते. हे पाप आहे. का निष्पाप आहे? त्याचं कर्म ते जिथे करते. एकनाथ महाराजांनी खेकडा पाण्यात हे चाललेलं असते आणि ते पाण्यामध्ये पडलेलं असते, तर एकनाथ महाराज त्याला घेतात, ओझरी त्याच्या बाहेर टाकायला बघतात, ते ओझरी घेतलं असं चावत असते आणि पाण्यात पडत आणि एकनाथ महाराज घेतात आणि चावते आणि पाण्यात पडते, असं तीन चार सगळी म्हणतात अहो ते चावायला लागली, तुम्ही का ते नाही करायला लागला? चावणं हा त्याचा गुणधर्म आहे, त्याचं काम ते करायला लागलं. माझं गुणधर्म, माझं काय आहे कर्तव्य त्याला वाचवणं. का तो मनुष्य जन्मात मला बुद्धी दिल्या की त्याचा जीव त्याच्यात पण माझा देव आहे. का तो भगवंत सगळ्यात बसतो, तिला मुंगीत सुद्धा देव. म्हणून तुम्हाला ती नागरी स्वामी असते ना, ते उघडी म्हणतात ते काय आपण माहिती आहे, जसं आले तसंच आहे. आणि ते पुण्य आत्मा म्हणायचे, ते साधं चिलट सुद्धा मार त्या मुंगी मारतात. त्यांच्याकडं हे असते समजा कापसाला असतात नागरीचे करण्याचे ते स्वामी, त्यांना आत्मा पवित्र आत्मा म्हणायचे, भगवंताचा अंश हे निगीप्रमाणे त्यांचा शब्द सत्यवचन, त्यांच्या मुखात गेले सत्य, का तर ते अतिशय निर्मळ झालेलं आहे. त्यांनी राग, द्वेष, मोह, लोभ, क्रोध, मत्सर सगळं सगळं झटकून दिलेलं असते. गौतम बुद्ध सुद्धा बौद्ध धर्म हेच शिकवतो, हिंसा करू नका, सर्वात मोठा देव म्हणजे सर्वेश्वराचं पूजन करा, हे बौद्ध धर्माची शिकवण. तर कसं माणसाने कसं करते, आता तुम्हाला पिक्चर सांगितलं नाही अक्षय कुमार, बघा खरोखर एक नंबर पिक्चर आहे. मग पिक्चर कधी वाईट नसतात, TV वाईट नाही, आपण वाईट घेतो त्यात.
काय घ्यायचं आपण ठरवायचं.
चांगलं दाखवतात ते घेत नाही आपण, वाईट घेतो जास्त. का? मोबाईल वाईट नाही, आपण वाईट बघतो म्हणून वाईट. त्याच्यावर तुम्हाला आता हरिपाठ येतो, भगवत कथा येत्या, ते काय ऐकत नाही का? तर त्याची तुम्हाला आवडच नाही हो. आणि हे कशामुळे होतं? हे भगवद्गीतेत लिहिलं आहे. आपला आहार, आपण जे खातो ना, या आहारावर आपलं त्रिगुणात्मक सृष्टी आहे. तीन गुणाची, सत्व रज तम काय म्हणून भगवद्गीता वाचा, ज्ञानेश्वर. आणि ही गुरु आहेत आपली. ग्रंथ म्हणजे गुरु आहे. आणि गुरु काय देतो? ज्ञान. मग ज्ञान घेण्यासाठी असते आणि घेऊन ते लोकांना देण्यासाठी असते. तर त्या ज्ञानाचा उपयोग. आणि ते ज्ञान घेऊन नुसतं आपल्यातच ठेवलं, काय उपयोग नाही त्या ज्ञानाचा. आता भगवंत हे बोलायला लागला मुखातनं माझ्या, हा तो बोलतोय म्हणून मी बोलतो, तो बोलवतोय म्हणून मी बोलतो. आणि माझी वाणी जरी मी यशागाला यशागाला समजू नका. आतलं जे चैतन्य भगवंत आहे ना, जागृत आलेला, म्हणून सत्य वाचावं. मी आत्ता वाचायला लागलो हे पण का कर्म करावंच लागतं. मग मन कशात रमावं? का ते ह्या त्रिगुणात्मक सृष्टीत परत ह्या मोह आहे, म्हणून क्रोध, मोह, मद, मत्सर या सगळ्या गोष्टी आपोआप आपोआप हळूहळू. तव्याचं काळं एका घासण्यात निघत नाही, त्याला सातत्याने घासावं लागतं.
बाळूमामाच्या नावानं चांगभलं.
सातत्याने घासणे म्हणजे भक्ती करणे. काळं तव्याचं बुधा.